अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
संभाजीनगर येथे प्रहारचा भर पावसात आक्रोश. नामदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली लाखोंचा जनसमुदाय रस्त्यावर. विविध मागण्यांचे विभागीय आयुक्तांना दिले निवेदन. विविध मागण्यांसाठी शुक्रवारी संभाजीनगर येथे भर पावसात नामदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाचा विराट आक्रोश मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी संपूर्ण संभाजीनगर प्रहारमय झाले होते. जिकडे बघावं तिकडे प्रहारचे झेंडे, प्रहारचे स्टिकर लावलेल्या गाड्या दिसत होत्या. हातात प्रहारचा झेंडा, डोक्यावर पांढरी टोपी घालत राज्याच्या कानाकोपऱ्यातून महिला, दिव्यांग बांधवांसह प्रहार कार्यकर्ते मोठ्या लाखोंच्या उपस्थितीत या आक्रोश मोर्चात सामील झाले होते. या मोर्चात प्रहारचे आमदार राजकुमार पटेल, बल्लूभाऊ जंजवाल, अनिल गावंडे, अनिलभाऊ चौधरी, रामदास खोतसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वामीनाथन आयोग लागू करावा, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन यासह अनेक मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांना देण्यात आले असून एका आठवड्यात अहवाल देण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलंय. या मोर्चात सामील होण्यासाठी ठाणे संपर्क प्रमुख हितेश जाधव आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे, पालघर, शहापूर, बदलापूर, उल्हासनगर येथून शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भर पावसात भिजत मोर्चेकऱ्यांना बच्चूभाऊ यांनी आपल्या आक्रमक शैलीत संबोधित केले. Breaking news Marathi, Sambhajinagar.